नर्मदे हर.
नर्मदे हर.
नीलकंठ या आश्रमात.
क्या?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे सर्व परिक्रमावासी आणि इथं मैयाचं खूप पोट खूप छोटंसं पात्र आहे.
बालरूप.
बालरूपातील हे पात्र आहे. अमरकंटकच्या पाठीमागे 20 किलोमीटर नीलकंठ हा एक चेतनगिरींचा आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये आम्ही नीलकंठ धाम असा चेतनगिरींचा आश्रम आहे.
नीलकंठ धाम.
या ठिकाणी आम्ही आज मुक्कामासाठी थांबलेलो आहे. हे खूप छोटंसं मैयाचं पात्र आहे.
मला.
नर्मदे हर. चेतन, नर्मदे हर. का भी काम करते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये बाबा जी देखो, जानवर को अपने लेके जंगल में आए हैं और ये अपना बच्चा कैसे साथ में लेके आए. उनकी सौभाग्यवती पढ़ाने का, स्कूल में टीचिंग का काम करते हैं. नर्मदे हर. नीलकंठ कितना दूर है यहाँ से? यही रास्ता है ना? ठीक है महाराज जी. नर्मदे हर. भयंकर घनदाट जंगल अमरकंटकचं. चल चल.
अमरकंटकच्या अगदी जवळून मैयाच्या बालरूपाच्या किनाऱ्याने आम्ही चालत आहोत. रामकुटी सेवा आश्रमातून दुपारचं भोजन प्रसाद घेऊन आम्ही आता कपिलधाराच्या दिशेने निघालेलो आहे. इथून कपिलधारा 4 किलोमीटर आहे. अमरकंटकचं हे भयंकर घनदाट जंगल. नर्मदा मैयाचे हे अतिशय बाल स्वरूपातील रूप पाहायला मिळत आहे या ठिकाणी. एकदम छोटा प्रवाह आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
काही काळजी करायसारखं काहीच नाही.
कल्याण सेवा आश्रम अमरकंटक आज 31 जानेवारी 2025 परिक्रमा नर्मदा मैयाचं उगमस्थान या ठिकाणी हे कल्याण सेवा आश्रममध्ये आम्ही रात्री मुक्कामाला होतो. भव्य असा हा आश्रम आहे कल्याणदासजी महाराजांचा. नर्मदे हर.
ते नाही, हे आहे की नर्मदा माई आहे की. त्या अलीकडे पिंड हातात. नर्मदा माई.
सगळे देव मिक्स केले ते.
सगळे
विष्णू, ब्रह्मा, सगळं सगळं.
तो का तो वर टाकला वर आहे.
शाळा आहे.
देवाचं दर्शन घेऊन.
नाही मग जे प्रेमाचे सासरे होते त्यांना केलं, त्यांना किती त्यांना सोडतो. अहो, त्यांनी आपली पार लायकी काढली, त्यांना काय आता माझं करतो. नाही नाही, चांगलं.
कल्याण सेवा आश्रम अमरकंटक.
निशिचर न करहु मही भुज उठो परखिना.
फोटो नहीं बाबा ना.
नाही का?
फोटो बिल्कुल नहीं, मैं तो मोबाइल रख लिया.
आमची दोघं माझ्या नाशिकचे.
हां हां.
तुम्ही वेगळेच, आम्ही साताऱ्याचे.
असं आहे का?
हो.
बरोबर. साताऱ्यामध्ये गाव?
पाटण.
बरोबर. हां.
पहिल्यांदा आपण साताऱ्यात कोणतरी बघितलं. लय लोक माहित नाही तिथे.
नाही नाही, नाशिक, औरंगाबाद, पंढरपूर इकडचे सगळे.
मायके बग्यामध्ये आता आम्ही प्रवेश केलेला आहे सकाळी 8:30-9 वाजता. एकदम शांत वातावरण आहे, झाडाचं पान सुद्धा हलत नाही, एकदम शांत या ठिकाणी मायके बगिया अमरकंटक भव्य असं दिव्य शांत स्वरूप या ठिकाणी मैयाचं उगमस्थान आहे. आणि या ठिकाणी आता आम्ही मैयाची पूजा करण्यासाठी आलो आहे. हा उत्तर तटावरचा रस्ता आहे आणि तो लगेच चिटकून दक्षिण तटावरचा रस्ता आहे आणि इथून मैया गुप्त रूपानं इथून वाहत आहे. असं हे मायकी बागे आहे. खूप पवित्र तीर्थस्थान आहे आणि या ठिकाणी एकदम दिव्य शांतता जाणवते आहे. अजिबात लोकवस्ती नाही. मायकी बगिया.
या ठिकाणी आम्ही आता अगोदर परिक्रमा करून पुन्हा मायके बागेमध्ये तीर्थ घेणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. सीताराम राम राम
राम राम राम सीता राम राम.
नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही उगमस्थानाच्या पलीकडच्या बाजूने आता मैयाला परिक्रमा घातलेली आहे.
जाना नाना जाना ना जाना नाना राम राजा हरि ओम जय जगदा देवी बाजत ताल मृदा सुर मंडल राम ओ मै सुर मंडल राम ओ रे सुर मंडल राम जी। तोड़ी तान तोड़ी तान तोड़ी तान तोड़ तोड़े राम की सुरवा हरि ओम जय जगदानंदी। ओ मैया जय मंगल करनी, ओ जय संकट हरनी, मारी हर करनी बाकी हरि शंकर रुद्री पार्वती। हरि ओम जय जगदानंदी, हरि ओम जय जगदानंदी, हरि ओम जय जगदानंदी। जल घुमा के कपूर आरती कर दीजिए। रंजितं दुसस्य पाप जात जात कारी वारी संयुतं कांत भूत काल भूत प्रीतिहारी नर्मदे त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे। त्वदम्बुलीन दीननी विश्व संप्रदायक सलोमलोक बालः सर्वतीर्थना कुमस्त कक्ष नक्र चक्र चक्रवातु सर्वदे त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे। महागंभीर नीरपुर पाप धूत भूतल ध्वन समस्त पातका चारि पापदा चलं जगल्लये महाबले प्रखंड सोनु नर्मदे त्वदीय पाद पंकज देवी नर्मदे। गतं तदेव मे वर तदम्बुवीक्षितं यदा मृकण्ड सोने सोने का सुरामि देवी सर्वदा। पुनर्भवाति जन्म जन्मवाति नर्मदे त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे। अलक्ष लक्ष किन्नरा नारदादि सत्पदे रविन्दुरन्ति देवदे राजकर्म धर्मदे त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे। अलक्ष लक्ष जय जगदानंदी देवी नर्मदा हरि ओम जय जगदानंदी।
देवी सकल भुवन पर आप विराजत निस दिन आनंद दियो मैया तुम सुख आनंद।
नर्मदे हर. अमरकंटक या ठिकाणी आम्ही आता मायकी बगीच्या पुढे अमरकंटक शहरामध्ये नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावरून चालत आहोत.
तिकडं इकडं मागे राहायचं इकडे घ्या.
कुठं?
सगळी घ्या की.
नर्मदे हर. ही नर्मदा मातेची बरोबर पात्रामध्येच मूर्ती आहे. नर्मदे हर. दक्षिण तटावरील हे दृश्य आहे. आम्ही आता दक्षिण तटावर उभा राहिलेलो आहे. समोरची बाजू उत्तर तट आहे. आणि हे एक छोटंसं सरोवर आहे. या बाजूला जंगल. नर्मदे हर. अमरकंटक हे उंच छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरती आहे, मध्य प्रदेशमध्ये. आणि संपूर्ण जंगल आणि डोंगरांचा हा भाग आहे. हे नर्मदा मैया ह्या शेततलावातूनच खाली वाहत आहे.